मी शिवयोगी पी के आबा आव्हाड, हृदयस्पर्शी व्ह्यू चॅनल. आपण शालेय जीवनाविषयी, विद्यार्थ्यांविषयी आपण बातचीत करीत आहोत. आजचा जो विषय आहे तो शालेय व्यवस्थापन किंवा शैक्षणिक वाटचाल पैकी एक समजा. मूळ विषय आपला हा आहे का आजचा जो विद्यार्थी आहे एक शैक्षणिक वाटचालीतून तो चालतोय, पण तो ह्या शैक्षणिक जीवनामध्ये कितपत समरस झालेला आहे, त्याच्या मनाची नेमकी अवस्था काय आहे, तो शिक्षणाची वाटचाल करीत असताना शालेय शिक्षण, घरगुती असणारी ती परिस्थिती, त्याचे शाळेत जाणे, शाळेतून येणे, ह्या विद्यार्थी अवस्थेमध्ये असणाऱ्या त्याच्या समस्या, विद्यार्थी अवस्थेमध्ये त्याच्या असणाऱ्या समस्या, रोज उद्भवणारी एक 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 समस्या त्याला त्याच्या बुद्धिचातुर्यामध्ये काय म्हणून नडते, का म्हणून तो मनाने कधी कधी दुर्बल सुद्धा झालेला असतो, कधी कधी तो विद्यार्थी मनाने असंतुलित झालेला असतो, कधी कधी त्याचं फ्रेश माइंड असतं, तर कधी कधी त्याला काही गोष्टी नकोशा वाटतात, तर काही गोष्टी हव्या हव्याशा वाटतात. मग तुम्ही म्हणाले यातून नेमकं तुम्हाला काय स्पष्ट करायचंय, असे त्याला त्याचे शालेय जीवनात त्याला काय असं भेडसावणारे प्रश्न आहे, आहे तरी काय त्यात, शाळेत जायचं शाळेतून यायचं, नाही नाही. हे बघा, कधी कधी तो मनाने थोडासा कमकुवत का असतो, कारण घरची परिस्थिती गरिबीची असते. एक घरची परिस्थिती श्रीमंतीची असते, त्या विद्यार्थ्याच्या आई वडील श्रीमंत असतात, परंतु त्याच्यासाठी खर्च करण्यास कधी कधी ते नाखुश असतात, ती एक परिस्थिती असते. तिसरी एक परिस्थिती अशी असते की त्याला सगळं काही साजेसं असतं, सर्व काही असतं, सर्व काही साजेसं असतं, पण मात्र त्याची मनाची जी व्याकुळता आहे ती त्याच्या असणाऱ्या सराउंडिंगमुळे सुद्धा बदलते.
त्याच्या मनावर, त्याच्या बुद्धीवर कधी कधी विपरीत परिणाम होतात. ते त्याच्या संगत गुणीमुळे सुद्धा गुणामुळे सुद्धा होतात. बघा, अनेक विद्यार्थी बघा, शाळेमध्ये जाताना, इकडे तिकडे फिरताना एक एक दोन दोन चार चार पोरांच्या त्या अशा ते एक संगत गुणामधले एक जोडीदार असतात, साथीदार म्हणतात त्यांना ते. खेळताना कसे असतात, शाळेत जाताना कसे तो घोळका चालतो, शाळेतून येताना कसे चालतात, मोटरसायकलीवर कसे बसतात, तीन तीन चार चार मुलं गाड्यांवर कसे चालतात. आपण मोठा वयोगट घेतलाय हा, दहा बारा पंधरा वर्षाच्या पुढील वयोगटाचं बोलतोय आपण. एक आठवी नववी ते बारावी किंवा ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी घ्या आपण. लहान वयोगटाचं आपण बोललो, हे मोठ्या वयोगटाचं बोलतोय, लक्षात घ्या. अहो, अनेकांच्या बाबतीत मी दोष नाही काढीत, मला द्वेष, मला दोष कोणाची निंदा नाही करायची. मी वास्तविकतेला किंवा वस्तुस्थितीला आधारित बोलतोय, जी दिसतंय ते मी स्पष्ट करतोय. केसांच्या रचना बघा काही विद्यार्थ्यांच्या कशा आहे, केस बघा, केस डोक्यावरची केस बघा. हो, हे तर काहीच नाही. S Y T Y graduation post ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांच्या दाढ्या सुद्धा बघा, कुठले कुठे आकार चालले त्यांच्या दाढीला सुद्धा. पहा त्यांचे राहणीमान. आणि जे खरोखर जे ब्रिलियंट विद्यार्थी त्यांची शिस्त बघा कशी. घरची परिस्थिती नाजूक आहे, पण ध्येय उराशी बाळगलेले जे आहे ना, ते अगदी त्यांच्या असणाऱ्या निश्चयापर्यंत त्यांचं मनोबल जाऊन पोहोचतं. आपल्याला ऐकायला येतं, M P S C pass झाला, U P S C pass झाला, राज्यात पहिला आला, देशात पहिला आला, दुसरा आला, गरिबाची मुलगी I P S झाली, गरिबाची मुलगी कलेक्टर झाली, गरिबाची मुलगी आज म्हणजे काय एक क्लास वन ऑफिसर झाली, किंवा हा विद्यार्थी गरिबीतून शिकत गेला. आणि बघा त्यांना त्यांचे अनुभव विचारा, ते तुम्हाला सांगतील मी कशा थोरा मोठ्यांच्या सहवासातून आलो, माझे असणारे जे विषय, माझे मला उद्भवणारे जे प्रश्न होते, मी एक चांगल्या चांगल्या व्यक्तींपुढे, विद्वान व्यक्तींपुढे मी कसं मांडत गेलो, त्यांनी मला काय सहकार्य केलं, त्यांनी मला कशा रीतीनं वाटचाल करायला भाग पाडलं, त्यानुसारच मी मोठा कसा झालो, मला आईचा आदर्श कसा मिळाला, वडिलांचा कसा मिळाला, घरची वागणूक कशी मिळाली, भाऊ बहिणीचं नातं आमचं कसं एकरूपतेने राहिलं, सराउंडिंग मला कसं मिळालं, संगत कशी मिळाली, मित्रत्व कसे लाभले, मी कोणाच्या पंक्तीत राहिलो, कोणाच्या संगतीत वावरलो, मला माझा उत्कर्ष कसा झाला, माझा डेव्हलप कसा झाला, मी कुठपर्यंत पोहोचलो, कोणत्या पद्धतीने मी वाटचाल करीत चाललो. एक आदर्श घेण्यासारखे काही विद्यार्थी जीवनातून आलेले काही मुलं आहेत. काही आजही काही विद्यार्थी सरळ डाव्या साईडने रस्त्याने चालताना दिसतात, सभ्य विद्यार्थी दिसतात, अतिशय व्यवस्थित. लोक म्हणतात हे हे काय गरीबासारखं राहत. काही विद्यार्थी त्याला हिनवतात.
अरे तुझं इम्प्रेशनच पडत नाही रे वर्गामध्ये, तू असं हसत नाही, खेळत नाही, हा असं तू चमकत नाही. अरे त्याने कसं चमकायचं? तो इथे चमकलेला आहे. तुम्ही जे टोळबैरे आहात ना बरेचसे, कुद्या मारीत चालतात, कोणीकडे तरी रमधुमाळी करतात, कुठेतरी नाचतात, कुठेतरी कुदतात, कसे तरी वागतात. त्याचे परिणाम तुम्हाला कसे भोगावे लागतात हे तुम्हाला आज नाही कळणार. जेव्हा तुम्ही त्या शैक्षणिक अवस्थेतून पुढे ढळतात ना, त्यावेळी आई वडिलांना कोणीतरी विचारतं का हो तुमचा पोरगा काय करतो, मग तर आता तो भरपूर शिकला असेल. नाही, तो ग्रॅज्युएशन झालं त्याचं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, डिग्री झाली, डिप्लोमा झाले, काय पुण्याला का बंगलोरला कुठेतरी जा गेलाय तो, समर व्हॅकेशनला जायचं म्हणला होता, कुठेतरी ट्युशन वगैरे करतोय तो, पोलीस भरतीला जायचं म्हणला, अकॅडमी काहीतरी करतोय बा तो, मलाही माहिती नाही, त्याच्या आईलाच माहिती काय करतो तो. बघून घ्या, बघून घ्या तू काय करतोय, तू किती शिकला हे तू तुला स्वतःला समजून घे पहिले, आणि तुझ्यात काय बदल करायचा तेच ठरव. खूप विद्यार्थी संख्या वाढलेली, खूप काही खूप, जिकडे पाहावे तिकडे शाळा शाळा, जेथे गेले तेथे दहावी बारावी पास, ग्रॅज्युएशन झाले, किती टक्के मार्क पडले, अहो ब्याण्णव आमच्या मुलाला, वा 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 काय तुमचा मुलगा विद्वान आहे, ब्याण्णव टक्के, चौऱ्याण्णव टक्के, शहाण्णव टक्के. सीईटीची परीक्षा देतात, फेल होतात, कुठेतरी एखाद्या ठिकाणी ते कॉम्पिटिशनमध्ये उतरतात, नापास होतात, दोन दोन पाच पाच वर्ष त्यातच घासतात, वयाने वाढून जातात. कुठेतरी कोणीतरी इंजिनियर होतं, कोणीतरी साधारण मग I T I होतं, कोणीतरी कुठेतरी चिटकून जातं, दोन पाच हजार दहा वीस हजार रुपये नोकरी करतात. त्याला कारण काय? त्याला कारण हेच का तुम्ही सुरुवातीपासूनच सुरुवात अशी केलेली आहे की ती सुरुवातीपासून सुरुवात करताना ती कशी करावी हेच तुम्हाला कळायला नव्हतं. शैक्षणिक वाटचालीतून तुम्ही ह्या शिक्षण पद्धतीमध्ये चालला, शैक्षणिक धोरण चांगलं आहे, शिक्षक शिकवतात, शाळा कॉलेजची इमारती बऱ्यापैकी, तुम्हाला सगळं अवेलेबल आहे, घरचे सगळे देतात, वह्या पुस्तकं सगळं मिळतं, पासाचे पैसे मिळतात, किंवा तुम्हाला मोटरसायकलला पेट्रोलही मिळतं, खर्च इन पॉकेट ते पण मिळतं तुम्हाला, ते तो पण खर्च दिला जातो, खाणेपिणे सगळं मजेशीर आहे तुमच्या अंगी. पण तुम्ही सोडधरचं वातावरण खूप करतात, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. सोडधर सोडधर सोडधर. हा म्हणला का रे कुठे गेलता? काय नाही ते ऍडमिशन घ्यायचं होतं. मग झालं का ऍडमिशन? नाही ना रे, ए दे सोडून, चल माझ्या बरोबर तिथं आपण ऍडमिशन घेऊ. चालला कुदत त्याच्या संग. निश्चित स्वरूप नाही. बघा, आई वडिलांनी बरेचसे मुलं असे काही घडवले का आईनं नुसतं असं जरी केलं ना तरी तो म्हणतो काय मम्मी, तरी वचकतो तो.
तू अभ्यास केलास का? हो. तुझ्या पप्पांनी तुला काय सांगितलं होतं? हो, आहे लक्षात. बघा, शिस्त शिस्त. का हो ताई, काय तुमचा मुलगा काय करतो आता? अहो तो खूप हुशार आहे. हिला काय येत, तो किती हुशार आहे काय, तरी पण ती म्हणते तो खूप हुशार आहे. मग आता कुठे? अहो तो क्लासला जॉईन झालेला आहे. सकाळचा जसा जातो संध्याकाळपर्यंत हा क्लास कर, तो क्लास कर, इथे गेला तिथे गेला. काल त्याच्या बापाजवळ दहा हजार रुपये घेऊन गेला. मला मला कुठेतरी खर्च लागायचे करायचंय, ही परीक्षा दे ती परीक्षा दे, असा सतत काही ना काही करीतच राहतो माझा पोऱ्या. काय मा पोऱ्या सतत काही ना काही करीतच राहतो. अरे सतत काय करतोय, कसा करतोय, बघा ना, पहा ना काय काय. काही मुलं सकाळ संध्याकाळ रनिंग करताना दिसतात, दोन दोन चार चार किलोमीटर पळतात, घामाघूम होतात, लेखी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतात, मेडिकलमध्ये उत्तीर्ण होतात, पोलीस म्हणून जॉईन होतात, आर्मी म्हणून जॉईन होतात. काही मुलं अशा आहेत, शिक्षणही घेतात, पार्ट टाइम कामही करतात, घर खर्च घरच्या घरचा खर्च घरचे घरचे लोक करतात, त्याला स्वतःला लागणारा खर्च तोच मिळवतो. त्या पद्धतीने चालणारे काही विद्यार्थी दिसतात. काही विद्यार्थी शाळा कॉलेजमध्ये पिरियड अटेंड करतात, रेग्युलर वेळेचा अभ्यास वेळेवर करतात, भरपूर अभ्यास करून आणि पास होतात, कॉपी न करता अचूक पद्धतीने पास होतात, पर्सेंटेज नेमकी मिळवतात, पण हुशार असतात, ते टिकतात कायमस्वरूपी. प्रॅक्टिकल नॉलेज अति महत्वाचे आहे. तुम्ही प्रॅक्टिकल नॉलेज जर नाही मिळवलं तर तुम्हाला समाजापुढे प्रॅक्टिकल करून दाखवायचंय, तुम्हाला डॉक्टर व्हायचंय, तुम्हाला इंजिनियर व्हायचंय, मग तिथं थेरॉटिकल चालणार नाही, तुम्हाला वकील व्हायचंय, समाजापुढे बोलायचंय, तिथं प्रॅक्टिकल नॉलेजच मिळवता आलं पाहिजे. अनुभवातून चाला, अनुभव हे सगळ्यात मोठं शिक्षण. वाटचाल करीत असताना ही शैक्षणिक अवस्थेतून चालत असताना अनेक ठिकाणी अनेक प्रसंगातून चालावं लागतं, दऱ्याखोऱ्या ओलांडावं लागतं, ऊन ताप थंडी वारा सगळ्या याच्यातून चालायचं असतं. कधी पैसा असतो, कधी नसतो, कधी गरिबी तर कधी बऱ्यापैकी, थोडंसं येतं थोडं जातं, कधी टिकतं कधी टिकत नसतं. पण मनाचा जो ध्येय, मनाचा जो निश्चय आहे तो डसमळू तो डळमळू द्यायचा नसतो. विद्यार्थी जीवनामध्ये सर्वात महत्वाचं एक सांभाळायचं, ते सगळ्यात अतिगरजेचं आपल्यासाठी, स्वहितासाठी, का ते म्हणजे एकच, का तुम्ही जो निश्चय केलेला आहे तो उराशी बाळगा.
तुमच्या मनामध्ये एकच फक्त एक साचेबंद असं स्वरूप तयार करा, त्याला तुम्हाला परिपूर्ण बनवायचं आहे, पूर्ण कुंभ साधायचा आहे. दोंब्या मीनाक्षी मुले निजकर कमले दव घंटो नित्य पूर्ण व्हायचं आहे. वर्तमान शरीर याजमानस्य सर्व प्रकार क्लेशस्य निवृत्तते आणि जपे विनियोगा, तो विनियोग साधायचा आहे तुम्हाला. सगळे क्लेश दुःख दारिद्र्य सगळं दूर करायचं आहे आपल्याला, पूर्ण कुंभ साधायचा आहे. अमुक मासे अमुक पक्ष तिथी वार नक्षत्र गोत्र सर्व याच्यातून चला. पहाटे उठे पहाटे जपे वायुशुद्ध चारणम शुद्ध जात तदोष शांत आहे. आणि देवदर्पण करा, देवदर्पण केल्याशिवाय तुम्हाला प्राप्ती नाही. सकाळी उठा, सकाळचा अभ्यास खूप खूप आपले शरीरही निरोगी असतं आणि सकाळचा अभ्यास हा स्मरणात असतो, ध्यानपूर्वक अभ्यास केला जातो. अगोदर शुचिर्भूत व्हा, आळस झटका, मलमूत्र विसर्जन करा, स्नान करा, श्री गणेशाची थोडी पूजा करा. ओम नमो अध्याय वेद वेद्याय प्रतिपाध्याय नमो दिव्याय दिव्य पादाब्जाय स्वरूपाय आनंद घनाय अविनाशाय संकटनाशाय दुःखनाशाय क्लेशनाशाय श्री गणेशाय गणनायकम गजमुखम सिद्धी विनायक. माता सरस्वती नमन करा, अगरबत्ती लावा, दिवा लावा, फ्रेश व्हा, एक एक दोन दोन तास अभ्यास करा. रात्री सुद्धा जेवण केल्यानंतर थोडंसं इकडे तिकडे फिरल्यानंतर ते पचवा. रात्री एक दोन तीन तास दोन तास अभ्यास करा, पहाटे उठा, सतत एक सराव करून घ्यायची आणि चांगल्या थोरा मोठ्यांच्या संगतीत वावरायचं. ज्यांच्यापासून आपल्याला मिळणार आहे तिथेच आपण जायचं, आपल्यापेक्षा कमकुवत माणसाकडे जायचंच नाही आणि स्वतःला अहंकारी करून घ्यायचं नाही. मनामध्ये एकच खंत बाळ, एकच मनामध्ये एकच तो एक विषय मनामध्ये असा विशेष असा उत्तमभूत असा महत्वपूर्ण स्वरूपामध्ये तो इतंभूत अंतःकरणामध्ये तो असा रुजत ठेवायचा, तेवत ठेवायचा की मला जे काही मिळत आहे ते प्रभू कृपेने मिळतं, थोरा मोठ्यांच्या सहवासातून मिळतं, आई वडिलांच्या आशीर्वादातून मिळतं, गुरूंच्या कृपेने मला मिळतं आणि मी काहीच असा मोठा नाही, समाजापुढे मी एक लहान आहे. लहानपण देगा द्यावा ही भावना ठेवा, तुम्हाला खूप काही मिळेल. आणि शिकत राहायचं, अनुभव घेत राहायचं, अभ्यास करीत राहायचा. तरी पण म्हणायचं नाही अजून मला शिकायचंय, नाही अजून काहीच नाही मला मिळालं. पण एक काम करा, तुमच्या घरामध्ये जर पैसा अडक्याचा जर प्रॉब्लेम येत असेल ना तर थोडंसं पार्ट टाईम काम कुठेतरी करा. आई वडील जर गरीब असतील ना तर त्यांना जास्त सतवू नका. पण मात्र तुमचा ध्येय, तुमचे तुमच्या अंगी असणारा जे तुमचा निश्चय आहे, जे तुमचं ध्येय आहे ते ढसळू देऊ नका, ते ढासळू देऊ नका. नियोजनबद्ध व्हा. तुमचं व्यवस्थापन करणारा परमेश्वर आहे, त्याला देव दर्पण करून घ्या. मी माझ्या बाबतीत सांगतो, मी अठरा वर्षे विवाह शिरवाडकरांच्या सहवासात राहिलो, सतत अगदी थोरा मोठ्यांच्या सहवासात.
संत जनार्दन स्वामी, संत दूधनाथ स्वामी, श्रीराम लागू, गोनी दांडेकर सर्वांच्या सहवासात मी थोडा थोडा वावरत आलो. नागोमानावरांच्या संगतीत कधी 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 मी मंगेश पाडगावकरांसंग बातचीत, कधी वसंत कानेटकरांसंग बातचीत. मी सर्व लहान मोठ साधू संतांच्या संगतीत कीर्तनकार असो, प्रवचनकार असो, पण मात्र मी प्रत्येकाकडे थोडं थोडं घेत गेलो आणि घेता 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 माझं मलाच कळायला लागलं का काही असो, मी आणि माझी मला न साजे सर्वस्वाचे राजे असे प्रभू रामकृष्ण हरी. सबस्क्राईब करा. आजचा विषय होता शालेय जीवन, शालेय व्यवस्थापन आणि शैक्षणिक वारसा. कोणतंही नाव देऊ शकता, पण शिक्षण आणि शालेय. मी शिवयोगी पी के आबा आव्हाड आपल्याशी बोलत आहे, अखंड बोलत राहणार. माझं चॅनल आहे हृदयस्पर्शी, बेल वाजवा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला भेटूया नंतर.